आम्ही अ, जालनाकरांच्या शहरातील नागरिक समस्येसाठी इथं रस्ता रोक आंदोलन केलं आहे. अ, आम्ही सोळा तारखेला आयुक्त साहेबाला निवेदन सादर करून त्यांना इथल्या समस्या सांगितल्या व त्यांनी आमच्या समस्यावर अंडरग्राऊंड केलं. बघा, आमच्या कोणत्या कोणत्या समस्या होत्या. अ, नूतन वसाहत उड्डाण पुलावर गड्डे बुजवणे, हे हे जे पूल तुटलेले आहे, ते पुलाचे काम करणे, त्यांना ते सांगितलं. ते म्हणे करतो, अंडरग्राऊंड केलं त्यांनी. त्यानंतर अं, त्यानंतर जालना शहराला आठ दिवसाला, दहा दिवसाला पाणी येतं, ते पाणी चार दिवसात सोडण्यात यावं याकरिता, जालना शहरामध्ये सिटी बस सेवा सुरू करण्यात यावा याकरिता, जालना शहरामध्ये रमाई घरकुल योजना योजनेला बांधकाम जे परवाना आहे ते रद्द करण्यात यावा. परतूर हा जालना तालुक्याचा तालुका असून परतूरला ही योजना अं, लागू आहे, तिथं बांधकाम परवाना नाहीये. आणि आणि अनेक अशा कामावर त्यांनी आम्हाला खोटे नाटे आश्वासन दिले. रमाबाई घरकुल योजनेला योजनेला जालना शहराला अडीच लाख रुपये भेटते अनुदान, तर महानगरपालिकेला साडेतीन लाख रुपये भेटतात. इथं जालना ही महानगरपालिका झालेली असून आतापर्यंत लाभार्थ्याला त्याचा लाभ घेता येत नाही.
आज तुम्ही किती वेळ आंदोलन केलेलं आहे आणि काय?
हे याच्या अगोदर आम्ही ह्याच पुलावर बेशरम आंदोलन केलं आयुक्ताच्या विरोधात. इथले बेशरम लावून ते झाडं, त्यांचं स्वागत सन्मान केला की हे गड्डे तुम्हाला सोबत आहे का? जालना शहरातले मेन रस्ता असून कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, अं, न्याय तहसील, आणखीन अं, जे कार्यालय आपले शासकीय सगळे कार्यालय इथं असून हा रस्ता शहरातल्या मध्यभाग असून या रस्त्याचं तात्काळ तुरंत काम करा.